समाजसेवा आणि अध्यात्माचा दीपस्तंभ गणू महाराज. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सामाजिक नकाशावर एक प्रेरणादायी नाव सातत्याने झळकत आहे, ते श्री दीपक रत्नाकर दीक्षित अर्थात गणू महाराज. साक्री तालुक्यातील म्हसदीच्या या भूमिपुत्राने मानवसेवा हाच खरा धर्म हा संदेश केवळ शब्दांतून नव्हे तर आपल्या 13 वर्षांच्या अखंड कार्यातून प्रत्यक्ष साकारला आहे. 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी सेवेचा मार्ग स्वीकारला. अन्नदान, रक्तदान, वस्त्रदान, स्वच्छता मोहीम असो किंवा कोरोनाच्या महासंकटात शेकडो कुटुंबांना केलेली जीवनावश्यक वस्तूंची मदत असो, गणू महाराजांनी माणुसकीचे मूर्तिमंत उदाहरण उभे केले आणि म्हणूनच त्यांना समाजाचा गणू महाराज ही प्रेमळ ओळख मिळाली. ग्रामपुरोहित म्हणून ते धार्मिक कार्यात व्यस्त असतातच, पण त्याचवेळी सियाराम कुंड हनुमान जन्मभूमी येथे स्वच्छता मोहिमा राबवून भक्तीसोबत सामाजिक जबाबदारीचेही महत्त्व सांगतात. त्यांचा ठाम विश्वास आहे की ज्याच्या मनात सेवा आहे त्याच्या जीवनात देव स्वतः वास करतो. केवळ धर्म नाही तर ग्रामविकास, शिक्षण, आरोग्य आणि युवकांना मार्गदर्शन करण्यासाठीही ते सक्रिय आहेत. राजकारण हे सत्तेसाठी नाही तर समाजासाठी असावे या त्यांच्या विचारांवर त्यांचा समाजसेवेचा प्रवास अखंडपणे सुरू आहे. विनम्रता, शिस्त आणि निस्वार्थ सेवेच्या बळावर आज गणू महाराज संपूर्ण उत्तर महाराष्ट्रासाठी एक प्रेरणास्रोत ठरले आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव अनेक पुरस्कारांनी झाला आहे. गणू महाराज यांच्या या अफाट कार्याची दखल घेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका प्रचारक घनश्याम जोशी, शुभम गौड तसेच साक्री शहरातील ज्येष्ठ स्वयंसेवक पुंडलिक चित्ते यांनी म्हसदी येथे जाऊन सदिच्छा भेट घेतली व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.